नमस्कार मित्रांनो, मी सचिन. आज तुम्हाला मी जपानमध्ये सायकल स्टँड कसे असतात आणि ते कसे वापरायचे याची थोडी बेसिक माहिती देतो. जपानमध्ये कसं असतं की तुम्ही जनरली कुठेही सायकल लावू शकत नाही, म्हणजे लावू शकता असं इलिगली म्हणा किंवा अशी जनरल लावू शकता, पण त्याला परत ते फाईन वगैरे बसतं तर परत तुमचं रेकॉर्ड खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी शक्यतो असे जे स्टँड्स असतात ना, हे स्टँड आहे सायकल स्टँड, तर असे जे स्टँड्स असतात ना हे जागोजागी जपान गव्हर्नमेंटनी उपलब्ध करून दिलेले असतात. तर इथे काय करायचं की इथे नंबर्स दिले असतात बघा, इथे नंबर आणि ग्रीन लाईट लागले असतो, म्हणजे इथे तुम्ही तुमची सायकल लावू शकता. तर असे बरेच इथे स्टँड्स आहेत. तर इथे सायकल लावायची म्हणजे त्या पुढे ह्या ग्रीन लाईटच्या इथे घेऊन गेलो ना तर असं तो येलो ते लॉक होतं ते, आणि जे सायकल लावलेली असेल तर इथे असं काही लाईट लागत नाही. आणि जिथे रिकाम आहे तिथे आपण ह्या ग्रीन लाईट जिथे इथे असतात तिथे आपण ह्या सायकल लावू शकतो. आणि ह्याचे चार्जेस कसे असतात ते तुम्हाला मी दाखवतो. काही काही एका वर्षापूर्वी ऑलमोस्ट फ्रीच होते सगळे, पण आता त्याचं कसं झालेलं आहे की त्यांनी आता चार्जेस लावायला सुरुवात केलेली आहे. तर इथे चार्जेस असे असतात की पहिला जो तास असतो, एक तासासाठी तुम्ही इथे फ्री सायकल लावू शकता. नंतर साधारणतः 2 तासापर्यंत तुम्हाला 200 येन द्यावे लागतात, म्हणजे साधारणतः तुम्ही 100 रुपये असं गृहीत धरून चाला. नंतर 2 ते 4, 2 ते 12 तासांसाठी 400 येन, नंतर 12 ते 24 तासांसाठी 600 येन. आणि तुम्हाला 24 तास म्हणजे 24 तास 25 तास जर तुमची सायकल इथेच राहिली तुम्हाला 800 येन द्यावे लागतील, आणि त्याच्या पुढे जर असेल तर 1000 येन द्यावे लागतील, आणि त्याच्या पुढे जर असेल तर 1200 येन असे द्यावे लागतील. आणि जास्तीत जास्त म्हणजे तुम्ही 1 तास फ्री इथे लावू शकता. तर त्याच्यापुढे जर समजा तुमचे म्हणजे 2 दिवस 48 तासापेक्षा जर पुढे सायकल इथे जर राहिली तर तिथे त्याला काहीतरी ते स्टिकर्स वगैरे लावतात आणि मग ते सायकल घेऊन पण जाऊ शकतात, मग तुला फाईन पण होऊ शकतो. इथे इंग्लिशमध्ये पण थोडं लिहिलेलं आहे बघा खाली, काही काही गोष्टी इंग्लिशमध्ये पण इथे लिहिलेल्या आहेत बऱ्यापैकी. आणि हे जे काय आहे ते जर समजा हे स्टँड जर समजा गर्दी असेल ह्या स्टँडला तर तुम्ही ह्याच्या जवळपासचे कोणकोणते स्टँड असू शकतात त्याचा इथे मॅप दिलेला असतो. ते मॅप दिलेला असतो की जवळपासच्या या स्टँडच्या जवळ कुठे जवळपास स्टँड आहेत आणि तिथे तुम्ही ते वापरू शकता म्हणून. आणि त्याची पद्धत पण दिलेली आहे की हे कसं वापरायचं म्हणून, त्याचे पैसे कसे पे करायचे म्हणून. तर हे खूप, आणि वेगवेगळ्या सायकलची पण कोणती कोणती काळजी तुम्ही घेऊ शकता. इथे सांगितलेलं आहे की लॉक, तुमच्या सायकलला लॉक म्हणजे चावी घेतलेली आहे का नाही ते बघितल्याशिवाय जाऊ नका, किंवा लॉक व्यवस्थित केलेलं आहे की नाही ते बघा म्हणून. सायकल्स पण कशा कशा पार्क करू शकता तुम्ही इथे दिलेले आहे.
इथे खाली दिलेले आहे. आणि इथं असं पण लिहिलं आहे की तुम्ही जेव्हा सायकल ही मागे घेता, म्हणजे सायकल स्टँडवरून बाहेर काढता, तेव्हा येण्या जाणाऱ्या लोकांना पण बघा, म्हणजे काळजी घ्या त्यांची, तर असं पण लिहिलेलं आहे. आणि आता इथे पेमेंट मेथड जी असते इथे, ही पेमेंट मेथड ही अशी इथे असते की इथे तुम्ही ह्या आपला जो काही नंबर आहे, समजा आपला 2 नंबर असेल तर 2 नंबर प्रेस करायचा आणि इथे हे ब्ल्यू बटन असतं केईसान कॅल्क्युलेशन म्हणून, इथे दाबायचं आणि मग ते दाखवतं तुम्हाला की तुमचे किती पैसे झालेत काय ते म्हणून. आणि पैसे तुम्ही इथे कॉईन्स टाकू शकता आणि इथे नोटा टाकू शकता आणि मग त्याच्यानुसार ते कॅल्क्युलेट करतं की तुमच्या वेळेनुसार की किती पैसे झालेले आहेत म्हणून. आणि जर तसे पैसे झालेले असेल तुम्हाला मग तो पैसे घेतो जितके आहेत, म्हणजे जितके चार्जेस असतील तितके. आणि मग सायकलचं आपलं जे काही ग्रीन लाईट आहे तो ग्रीन लाईट लागतो, मग नंतर मग आपण सायकल आपली स्टँडवरून बाहेर काढू शकतो. आणि इथे 1000 येनची, म्हणजे 1000 येनची कॉईन, 1000 येनचं नोट पण चालते. पूर्वी 5000 येन वगैरे चालायचे नाहीत, 500 कॉईन पण चालायचे नाहीत, पण आता त्यांनी लिहिलं की न्यू कॉईन्स, नवीन कॉईन्स आले जपानमध्ये ना, तर ते चालतील म्हणून. आणि ते अजून एक सूचना दिलेली की certain bikes cannot be park over here, म्हणजे काही काही बाईक्स असतात ना, तर ते इथे पार्क करू शकणार नाही असं त्यांची, म्हणजे ते लिहिलेलं पण आहे कोणत्या बाईक नाही, व्हील हाईट इतकी इतकी असेल किंवा टायरची विड्थ इतकी, असे स्पेसिफिक जाड जाड टायरचे पण काही काही गाड्या असतात ना, ते त्या सायकल असतात, तर त्याचेसुद्धा इथे दिले की ते इथे पार्क होऊ शकणार नाही म्हणून. आणि त्यात जर समजा तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर इथे हा फोन पण असतो, त्या फोनवरनं पण तुम्ही बोलू शकता. म्हणजे हा फोन असा हा निघतो आणि त्याच्यावरनं पण तुम्ही कॉल करून सांगू शकता जर समजा तुमचा काय प्रॉब्लेम असेल, अडचण असेल तर. आणि हे सायकल स्टँड असं आहे इथे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी असतं ते. तर नक्की म्हणजे जर तुम्ही जपानमध्ये सायकल वापरणार असाल ना, तर हे सायकल स्टँड नक्की वापरा. कारण की जर इतर ठिकाणी इतर कुठे तुम्ही जर सायकल वापरली आणि त्याला त्यांनी म्हणजे खूप लगेच असं हे करत नाहीत ते, त्याला एक लेबल लावतात. बाबा इथे कसं या सायकलला लेबल लावलेलं आहे, हे जास्ती दिवस झालेलं आहे म्हणून लेबल लावलं आहे. पण इतर ठिकाणी जर समजा तुम्ही सायकल लावली तर तिथे ते लेबल लावतात आणि मग ते म्हणजे खूप नंतर 2-3 आठवड्या, 3-4 आठवड्यानंतर ते अजून दुसरं लेबल लावतात की आता ही सायकल आम्ही इथनं नेणार आहे म्हणून. तर ते नेल्यानंतर फाईन असतो आणि पण फाईन भरावा लागतो, फाईन भरपूर असतो तो, पण उगीचच तुमचं ते रेकॉर्ड पण खराब होतं. जर समजा तुम्ही इथे जपानमध्ये परमनंट रेसिडेन्सीसाठी जर अप्लाय करणार असाल ना, तर ते रेकॉर्ड खराब होतं आणि जपान गव्हर्नमेंट ते ट्रॅफिक व्हायोलेशन्स वगैरे खूप स्ट्रिक्टली कन्सिडर करतं, त्यामुळे तुमचे चान्सेस खूप कमी होऊ शकतात. तर तेवढं तिथपर्यंत जाण्यापेक्षा आपलं सरळ स्टँड बघायचं, सायकल लावायची व्यवस्थित. एक तासाला 1 तास फ्री असतो, त्याच्यापुढे 200, 100, 200 येन लागतात. असं हे सायकल स्टँड आहे, तर नक्की तुम्ही वापर करा. आणि खूप कन्व्हिनियंट सोय केलेली आहे जपानमध्ये तशी, म्हणजे प्रत्येक वॉर्डमध्ये, तर नक्की वापरून बघा.